तर स्वप्नीलचा बर्थडे होता. आमचा स्वप्नील गंगावेश तालीमचा पैलवान कोल्हापूरचा.
नारायण वाट्यात फेरे पाहायला परत.
हो, हॅपी बर्थडे स्वप्नील आमच्याकडून.
नारळ वाट्यात तिथं.
वाहत्यात वाहत्यात हो. तर चप्पल इथं सोडून आम्ही जातोय दर्शनला. चला, आज फुल गर्दी राहणार आहे. तर चला. Hello hello
Hello hello hello.
तर इथून नाही नाही इथून इथून जाऊ. चला, हो, चेकिंगमुळं फोन बंद केला होता, तर परत चालू करणार आहे मी. Ganpati Bappa Morya. Gate number three. Swapnil birthday boy, हे ह्याचा एक बर्थडे, ह्याचा एक बर्थडे. दगडूशेठ मोरया मोरया. हळू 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 हळू.
आपलं चॅनल व्हायरल होणार ते सर लागले.
होणार होणार होणार, नक्कीच नक्कीच. मोरया मोरया दगडूशेठ. स्वप्नील जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
डायबिटीज होईल काकांना.
ह्या हे आपली चप्पल इथे, ह्यांना बी दे पेढे.
हात नाही दे, ते विकता फक्त.
Only selling.
या दे डझन.
का बर? गणपती बाप्पा मोरया. पेढे वाट, पेढे वाट, पेढे वाट.
चला झालं.
घाला. तर मित्रांनो, एक प्रेक्षक भेटलेला आहे आम्हाला. दर्शन घेऊन कसं वाटलं तुम्हाला, तुम्ही सांगू शकता. कॅमेरा चालू आहे, बोला.
दर्शन घेऊन एक नंबर वाटलं, मनाला मनाला प्रसन्नता मिळते गणरायाचं दर्शन घेतल्यानंतर. खूप सारे भाविक भक्त या ठिकाणी म्हणजे आपल्या आशा अपेक्षा घेऊन या ठिकाणी येत असतात. प्रत्येकाच्या मनात असलेल्या भावना, दुःख सुख व्यक्त करण्यासाठी लोक बा प्रत्येक जण बाप्पाकडे येत असतो. त्यासाठी सर्वजण या ठिकाणी येत आहेत. आपण गर्दी बघू शकता. आजचा सुट्टीचा दिवस असल्यामुळे सर्व विकेंड साजरा करण्यासाठी आज या ठिकाणी आले आहेत आणि एक देवबा बाप्पाचं दर्शन घेऊन आपल्या मनाला खूप अशी प्रसन्नता मिळते. त्यामुळे आपण नक्की या ठिकाणी आलं पाहिजे. देवबाप्पाला आपण काही आपलं मन असलं सुख दुःख हे शेअर केलं पाहिजे. त्यासाठी आपण नक्की यायला पाहिजे.
मनापासून धन्यवाद, आभार.